आमदार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्यासाठी जीवाचं रान करू असा निर्धार व्यक्त करत आम आदमी पार्टीनं आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीच्या वतीनं इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. ही निवडणूक देशाचं संविधान आणि लोकशाही रक्षणासाठी महत्त्वाची निवडणूक आहे. त्यामुळं केंद्रातील हुकुमशहांच्या विरोधात हा लढा लढण्यासाठी सोलापुरात आम पार्टीच्या वतीनं इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्याचं मत आपचे जिल्हाध्यक्ष महादेव मोरे पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
साहेबांना त्यांनी वेळ दिल्याबद्दल आम आदमी पार्टीच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम आदमी पार्टीचा एक एक कार्यकर्ता जीवाचं रान करून आपल्या रक्त सांडलं तरी चालेल, पण या काळामध्ये आम्ही सगळेजण आपल्यासोबत आहोत आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण ताईंना सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण आपल्या जीवाचं रान करू.
त्याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत आम पार्टीनं आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी जिल्हाध्यक्ष पाटील म्हणाले की आपचे सर्वच कार्यकर्ते आपल्या जीवाचं रान करून काँग्रेस आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रचारात उतरणार आहे.